गुड मॉर्निंग, कसे आहात सर्वजण? आशा व्यक्त करते छान असाल. तर आम्ही निघालो आहोत सिव्हिलला. तरी नाही ते गाडीवरती सगळ्यात अगोदर पेट्रोल टाकून घेतलं गाडीला आणि गाडीमध्ये पेट्रोल टाकलं की मग आम्ही निघालो सिव्हिल हॉस्पिटलच्या दिशेने. तर बघा, सातारा पोवई नाक्यावरून आम्ही सिव्हिलकडे निघतोय. इथे सगळ्यात अगोदर शिवाजी महाराजांना नमस्कार करा आणि त्यानंतर आहे ना हा जो रस्ता जातोय तो सरळ सिव्हिलकडे जातोय. आता तिकडे कशाला निघाली आहे तर आहे ना टाक्या तोडायच्या होत्या. आज 10वा दिवस आहे ऑपरेशन नंतरचा आणि त्याच्या टाक्या आहेत त्या टाक्या कशा निघल्यात, कोरड्या आहेत की नाही किंवा त्याला पुसणं आणि त्याच्या टाक्या तोडणे ह्या सगळ्याच गोष्टी करायच्या होत्या आणि त्याच्यामुळं आम्ही इथे आलो. तर आहे ना गाडी पार्किंगला लावली आणि मग मी गेले आतमध्ये. तर बघा जाताच इथे खरं सांगू का, खूप छान म्हणजे स्वच्छता वगैरे आहे. बघा डेली असतात, एवढे दिवस मी होते तर आहे ना रांगोळी आणि सगळी स्वच्छता क्लिनिंग वगैरे सारखी असते. आणि
टाक्या तोडल्या जातात, औषधं घेत आहेत आणि टाक्या एकदम कोरड्या निघल्या. आणि टाक्या विचारले एकूण किती होत्या तर त्या 7 होत्या.
तर डॉक्टरांनी सांगितलं टाक्या ज्या आहेत त्या कोरड्या आहेत आणि 7 टाक्या आहेत, कारण की तो जो गोल गोळा होता, जी गाठ होती ती काढली आहे. आणि त्यानंतर इथे औषधं घेतली. आम्ही डिस्चार्ज होऊन बाहेर आलेलो होतो आणि मग त्याच्यामुळे ना इथे येऊन आम्ही ज्यूस पिला, खरंच भारी होता. आम्ही दोघं एक एक पिलो आणि त्यानंतर घरी येताना पार्सल घेऊन आलो, जेणेकरून घरच्यांनासुद्धा याची जी टेस्ट आहे ती मिळेल. तर घेतलं. त्यानंतर जाता जाता बोललो फोटोग्राफरकडे जावं, कारण की एक महिना अगोदर फोटो वगैरे काढून झालेले वेदिकाचे, आमचे फॅमिलीचे, पण त्यांनी काही कॉपी दिलीच नव्हती, तर फक्त व्हॉट्सअपला सेंड केले होते. तरी ना मग त्यांच्याकडनं फोटोज घेतले आणि खरंच खूप भारी होते. आता हे पार्सल आमचं पॅक केलं त्यांनी आणि घेतलो. आणि परत जाता जाता एक मोबाईलची जी काच आहे ती फुटली होती, खराब झाली होती, मग तीही चेंज करून घेतली आणि दोघांच्याही मोबाईलची घेतली. आणि इथं देगाव फाट्यावरतीच घेतलं आणि खाली गेलो, तिथे MH 11 फोटोग्राफीकडे गेलो आणि ते छान फोटो काढतात, आवडले आम्हाला आणि बघितलेसुद्धा, भारी वाटले फोटो बघून. पैसे गेले पण फोटो बघून समाधान वाटलं असं झालेलं. आणि मुलं घरी वाट बघत होते, त्यांना घरीच सोडून आलते. तर ना इथे येऊन फोटो घेतले. त्यानंतर बघा वेदिकाचे हावभाव, फोटोज वगैरे छान निघले आणि हे बघा त्यांनी घेतले. म्हणलं खूप दिवस लागले पण ठीक आहे, वेळ लागला पण रिझल्ट भारी भेटला, यातच समाधान आहे. आता काय असो या नसो पण फोटो चांगले निघले की पोटाला एक वेळेस जेवण नसलं तरी चालतं असं झालं आहे. तर माझ्या लेकीचे फोटो तुम्हाला कसे वाटले सांगा. खूप गोड दिसते आणि भारी दिसते आणि हे फोटोही तुम्हाला मी लवकर शेअर करेलच.
माझी लाडाची लाडूबाई. तर आहे ना आम्ही परत इथून निघालो. तिच्यासाठी 2 हाफ पॅन्ट घेतले आणि मला आहे ना मंगळसूत्र घ्यायचं होतं, तर इथे आलो, पण मला जसं पाहिजे तसं भेटलंच नाही. मग निघालो बाहेर आणि फ्रेम बघत होतो एखादी लावायला, पण जेव्हा लागेल तेव्हा न्यायचं, आत्ताच कशाला नेऊन ठेवायचं, मग असा विचार केला. बरं ठीक आहे बोलले आणि मग आम्ही तिथून निघालो. घरी जाताना जे काही साहित्य न्यायचं होतं ह्यांनी नारळ वगैरे घेतलं, आणखीन काय घ्यायचं होतं ते घेऊन आले. मी तोपर्यंत थांबले. घरी आले, सगळ्यांना हा ज्यूस दिला, सगळ्यांना तो आवडला आणि गोलूला आवडला, सासूबाईंना, सासऱ्यांना, वेदिकाला सगळ्यांना आवडला.
सरप्राईज आवडलं का? कोण आहे?
आणि बघा तिचा हावभाव.
मी.
अरे
अगो बया, लय भारी निघलेत बया फोटो गे नवरीचे.
अयो, दाखव की तू.
यो, लय छान.
आवडली का तू? आवडली?
काय फोटोचा नाद आहे बया.
दाखवती होय तू?
अया,
बघा म्हणा माझे फोटो किती छान आहेत.
लय छान दिसतेत बया.
लय मोठे आहेत.
पप्पा आणि गुलू.
हा. कसं सांगताय फोटो?
आणि माझा
कोण आहे? कोण आहे?
मम्मी, पप्पा,
हे कोण आहे? बोलू, हे कोण आहे?
वेदिका दीदी.
कोण आहे?
घरी येऊन सगळ्यांना फोटो दाखवले. वेदिकाला विशेषतः खूप आवडले आणि ते सारखं बघत होती. आता सगळ्यांना दाखवायचे म्हणजे निकिताला वगैरे त्यांना सगळ्यांना दाखवायचे आहेत. बघूयात सगळ्यांच्या काय रिॲक्शन असणार आहे, कारण की फोटोज तेवढे भारी निघले.
गुलाबाच्या कुशीत झोपले कोण, इटुकलं पिटुकलं पिल्ल दोन, इटुकलं पिटुकलं पिल्ल दोन, मिची मिची डोळे टुल्ले कोण, माऊचे डोळ गोरी पान, माऊचे डोलो गोली पान, माऊचे डोलो गोली पान, मम्मीच्या कुशीत झोपले कोण, माऊच्या कुशीत झोपले कोण, इटुकलं पिटुकलं पिल्ल दोन, इटुकलं पिटुकलं पिल्ल दोन. गोलू आ.
त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली आणि गोलू शी करतोय गेले 2 दिवस झालं, म्हणून त्याला आहे ना दवाखान्यात आणलं. आता इथे निरामयमध्ये खूप गर्दी असते म्हणून आम्ही 6 वाजता आलो, तेव्हाही खूप गर्दी होती. आणि इथं कसा तरी नंबर आला, त्याला औषधं वगैरे दिली त्यांनी. आता बघूयात.
गोलू कुठं आला तू? कुठं आला? शी करतो ना दवाखान्यात आला? हा, दवाखान्यात आला? No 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 no.
आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.